दौंड विधानसभा राहुल कुल यांच्या सभेसाठी येत असलेल्या नागरिकांनी गर्दी तुफान केली आहे. जवळजवळ 2 किलोमीटर अंतरावर गाड्या लागलेल्या आहेत. आलाय टाकळी भीमा. काय नाव तुमचं? नाव नाव?
योगेश्वर घुले.
टाकळी भीमाहून आले. कसं काय वाटतंय वातावरण?
चांगलं वातावरण आहे. 99%.
हा ना? बर बर. कालच्या पेक्षा सभेला गर्दी होईल का आता?
नक्कीच नक्कीच होणार, नक्की रेकॉर्ड ब्रेक गर्दी होणार.
रेकॉर्ड ब्रेक होईल.
टाकळी भीमा इथलीच नाही.
2 किलोमीटर अंतरावर जवळजवळ वाहन लागलेले आहेत. कुठून आलेत? पिंपळगाव राहू.
वर करा राहू दिसत नाही, फोटो चाललाय काढायचं काम अंगा असं.
कुठून आलाय तुम्ही? कुठून आलाय? कुठून आलाय?
कुठून येऊ? पिंपळगाव.
पिंपळगाव.
विचाराचा, समाजसेवेचा वारसा जपण्याची हिंमत आहे, धाडस आहे. या मतदारसंघाचे प्रश्न मांडण्यासाठी जे जे करावं लागेल त्यांनी ते केलं. मला आठवत आहे 2014 ते 19 या कालावधीमध्ये मी आणि दादा सभागृहामध्ये एकत्र होतो. मी हडपसर विधानसभेचा आमदार होतो. दादा या ठिकाणी या मतदारसंघाचं नेतृत्व करत होते. आम्ही दोघे या ठिकाणी काम करत असताना एक तरुण आमदारांचा गट या विधानभवनामध्ये आम्ही तयार केला आणि या सगळ्या तरुण आमदारांचं नेतृत्व कोण करत असेल तर तुमच्या सर्वांचे दादा महाराष्ट्रातल्या तरुण आमदारांचं नेतृत्व त्या काळामध्ये सुद्धा करत होते आणि आजही करतायत. तुम्हाला खरा अभिमान वाटला पाहिजे की सभागृह रात्री 12-2 वाजेपर्यंत चालायचं. अनेक आमदार सभागृहात निघून जायचे, परंतु दादांसारखा तळमळीचा कार्यकर्ता, तळमळीचा आमदार, ज्याला या प्रश्नाची, या मतदारसंघाच्या मायमाऊलींच्या प्रश्नांची जाणीव असायची, सगळे प्रश्न अतिशय तळमळीने, अतिशय पोटतिडकीने आणि तेवढ्याच अभ्यासपूर्ण मांडणारा कुठला आमदार असेल तर महाराष्ट्रातल्या विधानसभेतला आमदार राहुल कुल होते. हा महाराष्ट्रातल्या आणि दौंडच्या विधानसभेच्या नागरिकांचा अभिमान आहे. सातत्यानं प्रश्न मांडले, सातत्यानं विकासाची भूमिका मांडणं आणि म्हणून मागच्या काळामध्ये पुन्हा एकदा आपण सर्वांनी
आजच्या सभेच्या निमित्तानं आजच्या सभेच्या निमित्ताने उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असणारे महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी, या सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व महायुतीचे कार्यकर्ते, सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण वर्ग, अतिशय चांगल्या संख्येने उपस्थित असणाऱ्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज प्रथमतः मी देवेंद्रजींचं स्वागत करत असताना त्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये या दौंड विधानसभा मतदारसंघाच्या वाटचालीमध्ये अतिशय मोठं योगदान दिलं आणि या सगळ्या कार्यकालामध्ये फारसं त्यांना आभार मानण्याची संधी मला मिळाली नाही, तुम्हाला मिळाली नाही. त्यामुळे प्रथमतः देवेंद्रजींना मी धन्यवाद देतो. 10 वर्ष तुम्ही या मतदारसंघाच्या पाठीशी उभं राहिला आणि त्यामुळे दौंड बदलतंय हे चित्र आम्हाला लोकांना दाखवता आलं आणि या तालुक्याला अनुभवता आलं. मागील 10 वर्षामध्ये जी महत्वाची कामं माननीय देवेंद्रजींनी मार्गी लावली आणि आपल्या सरकारनं मार्गी लावली, त्याच्यामध्ये अष्टविनायक मार्गाचं काम पूर्ण झालं. आता खडकवासला टनेलचं जवळपास 2200 कोटी रुपयाचं काम हे सुरू केलेलं आहे. बेबी कॅनॉलचं जवळपास 300 कोटी रुपयाचं काम माननीय देवेंद्रजींनी मान्य केलं. आता कॅनॉलचं काम सुरू आहे. या दुष्काळामध्ये आपल्याला कसा दिलासा या बेबी कॅनॉलचा मिळाला हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा जलसंपदा विभागाच्या वेगवेगळ्या कामासंदर्भामध्ये आपल्याला त्यांच्या सहाय्याची आवश्यकता राहणार आहे. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण जर शांतता ठेवली तर माझंही मनोगत व्यक्त करता येईल आणि मागच्या बसलेल्या मंडळींना समजेल. सगळ्यांचा उत्साह चांगला आहे, परंतु तो 20 तारखेसाठी राखून ठेवा. तुमचेही आभार. तुम्ही पहिल्यांदा अर्ज भरण्याच्या दिवशी दौंड शहरातले सगळे विक्रम तुम्ही मोडले. आज परत एकदा तुम्हाला मी धन्यवाद देतो. वरवंडच्या ग्राउंडवर यापूर्वी कित्येक सभा झाल्या, आपलं स्टेज शेवटच्या टोकाला आहे. काही लोकांनी पुढे स्टेज टाकलं, कोपऱ्यात सभा घेतली.
आणि तुमच्यामुळे आज सगळे या मैदानावरचे गर्दीचे विक्रम तुम्ही मोडले, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. परंतु आता माझं आणि देवेंद्रजींचं ऐकेपर्यंत तुम्ही सगळ्यांनी शिस्तबद्ध विद्यार्थ्यासारखं शांत बसावं अशी हात जोडून विनंती पण माझी आहे. अतिशय भक्कम पाठिंबा मान्य साहेबांनी दिला. हिमालयासारखे आपल्या पाठीशी सातत्यानं उभं राहिले. बेबी कॅनॉलचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्याला काय झाला हे या उन्हाळ्यामध्ये पाहिलेलं आहे. साहेब, आम्हाला दुष्काळाचे पैसे मिळाले आणि उन्हाळ्यामध्ये पाणीच येणार नाही अशा अफवा पसरवल्या जात होत्या. पूर्ण उन्हाळ्यामध्ये आम्ही शेतीला पाणी देऊ शकलो आणि त्याचं श्रेय सगळं फक्त आणि फक्त तुम्हाला आहे, याची जाणीवपूर्वक नोंद करतो आणि तुमचे आभार मानतो. हायब्रिड ॲन्युइटीच्या अंतर्गत आपण जवळपास 410 कोटीचा वाघोली राहू पारगाव रस्ता मंजूर केला. साहेबांनी RDS योजनेच्या माध्यमातून 175 कोटी रुपये हे आपल्या वेगवेगळ्या विजेच्या पायाभूत व्यवस्थेसाठी दिले. त्याचबरोबर हर घर जलच्या माध्यमातून सगळ्या गावांच्या पाणी पुरवठ्याच्या योजना प्रगतीपथावर आहे. दौंडचं ग्रामीण रुग्णालयाची इमारत अंतिम टप्प्यामध्ये आहे. वरवंड ग्रामीण रुग्णालयाचं काम आपण आता सुरू करतोय. साहेबांनी विशेष बाब म्हणून दौंडला स्वतंत्र प्रांत कार्यालय दिलं. कोर्टाची व्यवस्था आपली बारामतीला होती, ती सुद्धा आता आपण कमी करून दौंडला आणली. सिनियर डिव्हिजनचं काम हे आता दौंडमधून सुरू झालं आणि त्याचं श्रेय सुद्धा आदरणीय साहेबांना आहे. बुद्धविहाराचं काम आता प्रगतीपथावर आहे. मागासवर्गीयांची निवासी शाळा ही आता या परिसरामध्ये आपण सुरू केलेली आहे, त्याची इमारत आपण करतोय. त्याचबरोबर OBC मंत्रालयाची स्थापना झाली. 200 कोटी रुपयाचा फारसा आपल्याला माहीत नसताना, परंतु साहेबांच्या सूचनेप्रमाणे माननीय नारायण राणे साहेब MSMEचे मंत्री असताना त्यांनी 200 कोटीचा एक टेक्नॉलॉजी सेंटरचा एक प्रकल्प कुरकुंभमध्ये मंजूर केला. जागा उपलब्ध झालेली आहे, काम सुरू करू आणि त्या माध्यमातून सुद्धा आपल्या भागामध्ये रोजगाराला संधी मिळणार आहे. दौंड जंक्शन हे सोलापूरमध्ये होतं, साहेबांनी रेल्वे मंत्र्यांना सूचना केल्या, आता ते पुणे डिव्हिजनमध्ये आलं आणि आपल्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला. आपल्याला मुंबईला जायला सोपं असणारा चौफुला शिक्रापूर चाकण रस्त्याचं काम आता सुरू आहे, या महिन्यामध्ये ते पूर्ण होईल आणि या भागाच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान या रस्त्याच्या माध्यमातून ठरत असताना मी युती शासनाचे एका अजून गोष्टीसाठी आभार मानतो की रिंग रोडचं काम आता आपण सुरू केलंय.
कुंजीरवाडीपासून डावीकडे आणि उजवीकडे जाणारा रिंग रोड झाल्यामुळे आपली जी काही ट्रॅफिकची समस्या आहे, पुण्याला जाताना मुंबईला जाताना जी अडचण होते ती दूर होईल आणि सगळी कामं आपण केली त्याबद्दल साहेब मी आपल्या या तालुक्यातील जनतेच्या वतीनं धन्यवाद देतो. आपण असेच आमच्या पाठीशी भविष्यामध्ये भक्कमपणे पाठीशी उभं राहावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. हे जरी झालं तरी आमच्या अपेक्षा संपणाऱ्या नाहीत. आमचा खूप मोठा साहेब बॅकलॉग आहे. एका चांगल्या तालुक्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये आपण कृपा करून मला बोलू द्यावं, मध्ये बोलू नये ही नम्र विनंती. याच्यामध्ये अजून या तालुक्याच्या खूप मागण्या साहेब अजून बाकी आहे. आमचा तालुका हा पुण्याजवळचा तालुका आहे. दोन नद्या निसर्गाने दिल्या. नॅशनल हायवे या मतदारसंघामधून जातो. 80% सुपीक जमिनी असणारा हा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये सातत्यानं नवीन नवीन करण्याचा आमचा प्रयत्न राहिला, परंतु आमच्या मनामध्ये एक खंत कायम आहे की हा तालुका कुठेतरी मागे राहिला आणि ती खंत दूर करण्यासाठी तुम्ही जसं 10 वर्ष आमच्या पाठीशी उभा राहिलाय तसं पुढच्या काळामध्ये आम्हाला बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. अजून एक प्रकल्प तुम्ही सुरू केला परंतु तो अजून पूर्णत्वास गेलेला नाही. आम्ही सगळ्यांनी मुळशी धरणाचं पाणी या भागामध्ये आणण्यासंदर्भातली मागणी होती. आपण समिती केली, दोन्ही समितीचा मी सदस्य राहिलो. आमचा रिपोर्ट तयार आहे, साहेबांचाही त्याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन आहे आणि त्या माध्यमातून साहेब पूर्वी खडकवासलाचं पाणी या भागामध्ये आलं, एक क्रांती झाली. आता मुळशीचं पाणी या भागामध्ये आणण्यासंदर्भातले सगळे अडथळे आम्ही दूर केलेत, कायदेशीररित्या ते करतोय. काही हर्डल्स दूर झाले की ते पाणी या भागामध्ये आणावं अशी आमची जी मागणी आहे त्याला तुम्ही दिशा दिलेली आहे, त्याला पूर्णत्व दिलं तर दुसरी क्रांती या तालुक्यामध्ये होईल आणि पुढच्या 100 वर्षामध्ये या भागामध्ये शेतकऱ्याला आणि पिण्याच्या पाण्यासह इंडस्ट्रीला कुठल्याही प्रकारचं पाणी कमी पडणार नाही आणि ती अपेक्षा पुढच्या काळामध्ये राहणार आहे आणि त्यासाठीचीच ही निवडणूक आहे. काही लोक निवडणुकीला का उभे राहिल्यात समजत नाही, परंतु आम्ही मात्र एक चांगला दृष्टिकोन घेऊन, एक विजन घेऊन निवडणुकीला सामोरं जातोय. मुळशीचं पाणी आणायचंय, जानाई शिरसाईचा बंदनळीचा प्रकल्प तयार आहे, ते पाणी आपल्याला बंदनळीतून जिरायत भागाला द्यायचंय. पुरंदर योजनेचा खुपटेवाडीची आपली मागणी आहे, त्याचं अंदाजपत्रक तयार आहे, त्या संदर्भात सुद्धा साहेबांनी जलसंपदा मंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून आदेश दिलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला करायचंय. दौंडला सगळ्यात साहेब महत्वाची मागणी आज मी करतो, तुम्ही त्याची सगळी तयारी केलेली आहे, तुम्ही त्याच्यामध्ये मान्य उद्योग मंत्र्यांना सूचना दिलेल्या आहेत. या तालुक्यामध्ये नवीन युवकांच्या दृष्टीनं MIDC होणं आवश्यक आहे आणि तशी मध्ये अपघातानं आपलं सरकार 2.5 वर्ष नव्हतं, परंतु ही सगळी तयारी झालेली आहे. TMIDC करण्यासाठीची ही निवडणूक आहे. साहेब, वीज बिल माफी आपण सगळ्यांनी दिली, परंतु पुढच्या काळामध्ये 7.5 HPचं सुद्धा पुढच्या काळामध्ये जे काही आपण बार टाकलेला आहे तो काढावा आणि सगळ्याच शेतकऱ्यांना वीज माफी द्यावी, अशा प्रकारची आमची मागणी राहणार आहे. दुसरी मागणी शेतकरी कर्जमाफी संदर्भातली आपण काही ठिकाणी घोषणा केलेली आहे, ती एक लोकांची मागणी आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांच्या अपेक्षा निश्चितपणे आहे. पुढच्या काळामध्ये आपल्याला ग्रामीण मार्ग पूर्ण करायचे आहेत. साहेब, हा मतदारसंघ 60% PMRDA मध्ये समाविष्ट आहे. तर PMRDAच्या माध्यमातून या तालुक्याचं चांगलं नियोजन करताना तुम्ही सगळ्यांची मदत आम्हाला निश्चितपणे लागेल आणि आमची जी खंत आहे की दौंड कुठंतरी मागं राहिलं, ती खंत दूर करण्यासाठी तुम्ही आमच्या पाठीशी भक्कमपणे पुढच्या काळामध्ये उभं राहणं अपेक्षित आहे. पुरंदर एअरपोर्ट जवळ होतंय, त्याचा फायदा सगळा दौंड तालुक्याला होईल. त्या संदर्भामध्ये या भागाचं नियोजन करताना आपलं सहकार्य लागेल. रिंग रोडचं काम आता जे होईल ते लवकर झालं तर निश्चितपणे आमच्या या तालुक्याच्या विकासाला चालना मिळेल आणि या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठीची निवडणूक आहे आणि हेच आमचं विजन घेऊन आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये काम करत असताना सर्वसामान्य जनतेचे हित जपण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. शेतकऱ्यासाठी भाजपनं काय केलं याची सुद्धा थोडक्यामध्ये मी माहिती देईन. साखरे संदर्भातलं धोरण माननीय देवेंद्रजी आम्हाला दिल्लीला पाठवत होते. मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी खूप मोठे निर्णय घेतले. साखरेचा किमान दर ठरला, इथेनॉलचं धोरण आलं. कित्येक वर्ष प्रलंबित असणारा इन्कम टॅक्सचा विषय मार्गी लागला. आपला सगळा इन्कम टॅक्स हा शासनानं आपल्या सगळ्यांच्या गरजेसाठी आपली अडचण होऊ नये म्हणून संपूर्ण इन्कम टॅक्स हा केंद्राच्या बजेटमधून आपल्या शेतकऱ्यांचा भरला आणि त्यामुळे शेतकरी ऊस उत्पादकाकडून विशेषतः मी माननीय देवेंद्रजींचं, महायुती सरकारचं, केंद्रातल्या सरकारचं विशेष आभार मानतो. साहेब, दुसरी एक गोष्ट त्याच्यासाठी मी आभार मानतो ते म्हणजे.